जास्त काही टेक्निकॅलिटीजमध्ये न जाता आपण छोटासा एक ओव्हर ओव्हरव्ह्यू बघूया की आपल्या भागामध्ये काल बरूचे सर होते तर त्यांचं भयंकर असं आपल्या महाराष्ट्रातील किंवा देशभरातील देवराईवरती काम झालेलं आहे. पण अशा आणखीन बऱ्याचशा देवराई आहेत ज्या आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती फार कमी आहे किंवा जिथं आंधरमावळामध्ये आम्ही the Corbett फाउंडेशनमार्फत काही ठराविक गोष्टीवरती काम करतो, ज्याच्यामध्ये लाईव्हलीहूड आहे किंवा कम्युनिटी कन्झर्वेशन आहे आणि सस्टेनेबल एज्युकेशन डेव्हलपमेंट आहे. त्या भागामध्ये बे baseline data baseline data collection करण्यासोबतच आम्ही तिथल्या काही सॅक्रेड ग्रुप्स मॅप करतो. तर सुरुवातीला आपण सॅक्रेड ग्रुप्स काय आहे थोडंसं बेसिक माहिती जाणून घेऊया. मी आशा करतो की माझ्या जवळजवळ सगळ्या लोकांना माहीत असेल की सॅक्रेड ग्रुप काय आहे, पण आपण त्याला मराठीमध्ये असं देवराई म्हणतो. दो त्या शब्दाची जर फोड केली तर आपल्याला कळतं की देव आणि राई. तर पूर्वीच्या काळामध्ये डायटीज, काही ठराविक डायटीज असायची की त्या जंगलावरती राज्य करायच्या. समजा जर एखाद्या जंगलामध्ये वाघ असेल तर त्या वाघाच्या नावाने वाघोबा, तर वाघोबा हे कातकरी, आम्ही ज्या भागामध्ये काम करतो कातकरी समाजासोबत, तर त्या लोकांचं एक ग्रामदैवत किंवा महादेव कोळी या समाजाचा ग्रामदैवत आहे. तर तशा बऱ्याच ठराविक प्रत्येक वेगवेगळ्या जमातींची वेगवेगळी एक देवराई आहे. तर त्यांनी ते कसं कन्झर्व केले, त्यासाठी काही थ्रेट्स आहेत किंवा आपण तिथं पक्ष्यांची वाढती संख्या किंवा हॅबिटाट डिस्ट्रक्शनमुळे होणारे काही परिणाम आहेत, त्या छोटासा एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला देतो मी. पुढे जाऊया. तर आता रिसेंटली जो काही प्रपोज झालेला एरिया आहे राजमाची आणि लोणावळा कन्झर्वेशन रिझर्व, त्या भागामध्ये आम्ही जवळजवळ सोळा गावांमध्ये एक दहा ते पंधरा देवराया सध्याला मॅप करतो. त्याच्यातली एक अशी देवराई जिचं नाव आहे कशाळ. कशाळ गाव आहे तर बऱ्याच लोकांना माहीत असेल. इला फाउंडेशनच्या किंवा बऱ्याच आपल्या बऱ्याच लोकांनी तिथं काम केलेलं आहे वल्चरवरती. कशाळ, कलाट आणि अंदर मावळातला पुण्याचा भाग. तर त्या देवराईचं वैशिष्ट्य असं आहे की ती बे देवराईमध्ये आता आतापर्यंत आम्ही जवळजवळ एक हार्डली काही दिवसामध्ये शंभरच्या वर पक्ष्यांचा नोंदी वगैरे घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हॉर्नबिल्स म्हणा आणि बऱ्याचशा वेगवेगळे दुर्मिळ एशियन पॅराडाईज फ्लाय कॅचर, त्यांचे रुस्टिंग साईट आहेत की बऱ्याच पक्ष्यांच्या नेस्टिंग साईट्स आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. पुढे जाऊया. तर तुम्ही चित्रामध्ये पाहाल तर जो एक मॅप दाखवलेला आहे व्हाईट कलर व्हाईट लाईनचे बॉर्डर आहे, तर ॲक्च्युअली देवराई ती तेवढी आहे. पण पूर्वीची देवराई जर तुम्ही पाहाल तो एक ॲग्रिकल्चरल लँड आहे सगळा. तर देवराई पूर्वी तिथपर्यंत होती, पण आता कालांतराने वाढती लोकसंख्या आणि बऱ्याच गोष्टींमुळे झालेलं असं आहे की पुण्याचा आणि मुंबईचा जो श शहरी भागातला जो व्यक्ती आहे तो हळूहळू काय करतोय की मावळाच्या भागाने किंवा हिल रिसॉर्ट्स अशा भागांमध्ये जातात आणि जमिनी घेतात आणि त्या भागामध्ये होमस्टे वगैरे बनवणं किंवा बऱ्याच अशा गोष्टी करतात किंवा खूप गोष्टीसाठी बडे असं आम्ही पैसे इन्व्हेस्ट करून तिथं पॉली हाऊसेस वगैरे निर्माण करतात. त्यामुळे हळूहळू ही देवराई जवळजवळ श्रिंक होत आहे. आणि जर आम्ही काही दिवसापूर्वी या देवराईचा अभ्यास केला त्याच्या गोष्टीमध्ये अशा गोष्टी लक्षात आल्या की ही देवराई साधारणतः चारशे ते पाचशे वर्षापूर्वी आहे. म्हणजे आम्ही एक्झॅक्टली इयर सांगू शकत नाही, पण बऱ्याचशा तिथल्या लोकल लोकांशी इंटरव्ह्यू घेतल्यामुळे आम्हाला कसाळ कळालं की ती देवराई जवळजवळ पाचशे सहाशे वर्षापूर्वीची जुनी आहे. तर त्या भागामध्ये तुम्हाला पाहाल की एक नॅचरल स्ट्रीम देखील आहे जी बारा महिने वाहते. म्हणजे कितीही ऊन असू या किंवा पाऊस हो, अशा बारा महिन्यामध्ये तुम्हाला ती कंटिन्युअस स्ट्रीम आहे आणि स्ट्रीम ती प्रॉपर बरोबर त्या देवराईच्या आसपासनी फिरते. त्याच्यामुळे देवराईला उन्हाळ्यात, हिवाळ्यात, तुम्ही पावसाळ्यात केव्हाही व्हिजिट करा, ती एव्हरग्रीन अशी हिरवे रंग हिरव्या रंगाने चादर घेतलेली असते. पुढे जाऊया. मेथडॉलॉजीमध्ये जास्त जात नाही आपण, बेसिक जो काय करतो पॉ पॉईंट काउंट मेथड, ह्याच मेथडने आपण बर्डिंग वगैरे केलेली आहे. पुढे पुढे जाऊया. तर थोडंसं रिलिजियस ॲस्पेक्ट्सबद्दल तुम्हाला देवराईबद्दल सांगतो. तर बऱ्याच लोकांना मर माहीत असेल की वरच्या भागामध्ये एक शरभ शिल्प आहे. जर दिसत असेल तर कोणाला, शरभ आणि व्याल ह्या दोन काल्पनिक डायटीसचे चित्र आहेत. तर शरभ हे असं एक शिल्प असतं की जे काल्पनिक असतं, जे पशु, पक्षी आणि मानव ह्या तीन घटकांनी बनलेलं असतं. तर याच्याहून आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येते की पूर्वीच्या लोकांना ह्या गोष्टी माहिती होत्या कन्झर्वेशनच्या, पण लोकांना कन्झर्वेशनचं भूत कसं घालायचं, लोकांना अंधश्रद्धेतून बाहेर कसं काढायचं, आणि खूप गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये एक छोटं सुरुवातीला वरती लाईन आहे की महिलांना आत प्रवेश नाही आहे. जर तुम्ही तिथं पाहाल तर तिथं लिहिलेलं आहे. तर आम्ही बऱ्याच गोष्टीवरती विचारपूस केल्यावरती जुन्या लोकांकडून असं कळलं की जास्त करून संसाधनं वेचणं किंवा संसाधनाचा वापर करणं ह्या महिला करतात. जसं की आपल्या घरामध्ये आपण जर कधी गेलो, डीमार्टला गेलो तर आपल्याला कळतं आपली आई, आपली बहीण, आपली बायको जे हवे नव्हे, जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आपल्या आयुष्यात काही नाही तर प्रत्येकाने एकदा डीमार्टला जाऊन बघावं, तर आपल्याला कळेल की आपल्या घरामध्ये काही काही नाही आहे. जरी खाली आत गेलो तरी आपल्याला बऱ्याच गोष्टी घ्याव्या लागतात. तर जो नैसर्गिक वारसा जपण्याचं काम तर ते पुरुष लोक त्यावेळेस करायचे की काही लोक करायचे, तर त्यांना वेडं ठरवण्यात गेलं. पण त्यांनी अशा गोष्टी काही घातल्या त्याच्यामध्ये की महिलांना प्रवेश दिला नाही तर काय होऊ शकतं. तर त्याच्यावरती त्यांनी त्यावेळेस रिसर्च वगैरे किंवा जे काही नियम घातली त्याच्यावरती गोष्टी अशा कळाल्या की बऱ्याचशा फूड, फॉडर, फ्युअल म्हणजे स इंधनासाठी लागणाऱ्या गोष्टी, झाडतोड ह्या बऱ्याच गोष्टींची कमतरता झाली, म्हणजे की त्या गोष्टीवरती बंधनं आणलं. पण आता जर आपण एखाद्याला सांगायला गेलो की तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही तर त्याचे वेगळेच पडसाद निर्माण होतात. पण तो कन्झर्वेशनचा एक वेगळा मेथड आहे की पूर्वीच्या लोकांनी आपल्याला घालून दिलेला आहे, जे एक रिलिजियस ॲस्पेक्ट आहे. आणि प्रत्येक वर्षी तिथं तुळशीच्या वेळेस, तुळशीच्या लग्नाच्या दिवशी एक जत्रा भरते, त्याला तेरस वगैरे असं म्हणतात. आणि त्याच दरम्यान तिथं लोक पक्ष्यांची पूजा वगैरे करतात किंवा बऱ्याच गोष्टींची पूजा वगैरे केली जाते. पुढे जाऊया. तर ह्या काही आपल्या स्पीशीज आहेत ज्या तिथं आपल्याला रेग्युलर साईट्स होतात, ज्याच्यामध्ये आपल्याकडे स्पॉटेड आवलीचे पण बरेच नेस्टिंग आहेत, ग्रे हॉर्नबिल्स आहेत, पॅराडाईज फ्लाय कॅचर्स आहेत आणि तेवढ्या विशिष्ट भागामध्येच आहेत त्या पक्षी कंटिन्युअस रेग्युलर व्हिजिट करतात. पुढे जाऊया. ह्या हा काही चेकलिस्ट आहे. पुढे जाऊया. हे सांगण्याची जास्त काही गरज नाही आहे, कारण निनाद दादा किंवा याच्या आधी चैताली मॅडम किंवा सर्वांनी फिडिंग गिल्टचं एक चांगलं उदाहरण दिलं की फिडिंग गिल्टचा तुमच्या इफेक्ट तुमच्या हॅबिटॅटवर कसा होतो किंवा डिग्रेडेशनवर कसा होतो त्यांनी सांगितले, त्यामुळे मी त्यात वेळ घालवत नाही.
तर त्याचं एक स्पेशल सायटिंग आहे. माझ्या माहितीनुसार कदाचित दोन किंवा तीन रेकॉर्ड्स असतील आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये की एक फोर्क टेल्ड ड्रॉंगो कुकू आहे आणि त्याला फीड करते टाउनी बेलिड बॅबलर आणि हा तिथला त्या भागाचा एक रेकॉर्ड फोटो आहे. तर आम्ही सकाळी एका दिवशी गेलो होतो, मी, प्रशांत आणि गणेश. आमचं रेग्युलर बर्ड मॉनिटरिंग चालू होतं त्या भागामध्ये पॅचमध्ये आणि प्रशांतला एकदम एक आवाज आला की एक ड्रॉंग कदाचित एक पक्षी आहे. तर तो गेला, तो बोलला की आधी कोतवाल आहे, पण नीट पाहिलं त्याच्यानंतर कळतं की ती फोर्क टेल्ड ड्रॉंगो कुकू आहे. त्याच्यानंतर तो खूप जुवेनाईल, तो खूप वेळ आवाज देतो, तो कॉल करतोय. आम्ही इकडे तिकडे पाहतो कारण आम्हाला वाटलं की काहीतरी त्याची मादी येईल, त्याला फीड करेल, पण झालं उलटं. इथं आलं की टाउनी बेलिड बॅबलर आला आणि त्याला फीड करत होता आणि तो moment was the highlight of that पूर्णपणे त्या सॅक्रेड गुरुचा. आणि हा एक हायलाईट आहे ज्याच्यावरती आम्ही बऱ्यापैकी आणखीन थोडंसं पुढं काम करतोय. पुढे घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर विषय सॅक्रेड गुरु दाव दाखवण्या भाग मागची गोष्ट अशी आहे की त्या भागामध्ये ठराविकच सॅक्रेड गुरु आहेत ज्या आता नष्टप्राय होण्याच्या गोष्टीवरती आहेत. तर ह्या भागामध्ये एक अपर्णा वाटे मॅडमचा एक रिसेंट लेख आला होता त्या भागामध्ये. तर आपण बऱ्याच लोकांनी आता वल्चरवरती बोललेत किंवा बऱ्याच लोकांनी सांगितलंय की बऱ्याच लोक वल्चरवर काम करतात. आपण समजतो की वल्चर दोन हजार एक नंतर किंवा बऱ्याच कालानंतर नष्ट झालेत, पण रिसेंटली दोन हजार पंधराला आम्ही ज्या एरियामध्ये काम करतो एक डेड स्पेसिमन मिळालेला आहे लॉंग बिल्ड वल्चरचा. याचा अर्थ असा आहे की त्या भागामध्ये नेस्टिंग आहे, फक्त ती सातत्याने तिथं कष्ट लक्ष देऊन शोधणं नाही आणि त्याचा कन्झर्वेशन मेथडवरती काम कराय करू शकतो का किंवा काय करू शकतो का. आणि जर तुम्ही मागच्या वरच्या बाजूला पाहाल तर जसे का चाळकेवाडीला विंडमिल्स आहेत तर पूर्ण मावळामध्ये विंडमिल्स जवळजवळ चारशे पंचेचाळीस, पूर्ण खेड आणि मावळ तालुक्यामध्ये चारशे पंचेचाळीस विंडमिल्स तिथं डिप्लॉय केलेल्या आहेत. आणि ते डिप्लॉय करताना खणकाम करणं, खोदकाम करणं, ट्रान्सपोर्टेशन, लोकांची वाढता व्या वाप ह्याच्यामुळे हळूहळू ती देवराई जर तुम्हाला पाहाल तर त्याच्या साईडला एक पॉली हाऊस आहे खूप, आणि पूर्ण मावळमध्ये आम्ही जवळजवळ चारशे ते पाचशेच्या वर पॉली हाऊसेस मॅप केलेले आहेत. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल खूप सारे सेंद्रिय, खूप सारे ऑर्गॅन इनऑर्गॅनिक मटेरियल्स वापरलं जातं, ज्याचा काही परिणाम अल्टिमेटली सगळ्या भागावरती होणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲग्रिकल्चरल लँड, जो काही पूर्वीचा जो ॲग्रिकल्चर लँड होता लोकांनी विकून तिथे पॉलिहाऊसेस बनवणं आणि खूप अशा गोष्टी जिथे येतात ज्याच्यावरती आपलं बंधन नाही आहे. तर आज फक्त माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की पक्षासोबतच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यासोबत की एखादं सॅक्रेड गुरु वाचलं तर पूर्ण त्या पक्ष्यांचा हॅबिटॅट वाचेलच, सोबत बऱ्याचशा जी इकोसिस्टीम आहे पूर्णपणे ती वाचली जाईल. पुढे जाऊया. हे जर पाहाल तर तुम्ही त्याला थोडे आणखीनचे थ्रेड्स पण पाहाल. जर प्रत्येक वर्षी जत्रा होते पण जत्रेच्या नंतर सुद्धा ज्याचे पडसाद असतात, लोक प्लास्टिकचे प्लेट्स घेऊन येतात, तिथे जेवण करतात आणि तिथंच टाकून देतात. त्याच्यानंतर सुद्धा किंवा हौशी पर्यटक असतात, येतात, देवराई मंदिराचं दर्शन करतात आणि तिथं वगैरे खाणं पिणं करतात आणि त्या गोष्टी करतात. ह्या गोष्टी जर आम्ही तिथं बऱ्यापैकी अवेअरनेसचं किंवा अशा बऱ्याच गोष्टींचं का काम वगैरे करतोय, पण ते शेवटी आमच्या पातळीवरपर्यंत करतोय. तर आमची अशी इच्छा आहे की आम्ही तिथल्या स्टेक होल्डर्स, फॉरेस्ट ऑफिशियल्स आणि शाळांमध्ये जाऊन ह्या गोष्टीवरती अवेअरनेसचे कार्यक्रम घेतो. तर Thank you मला वेळात वेळ दिल्याबद्दल आणि आमचं थोडंसं काम वर्क प्रेझेंट झालं आणि ह्या बऱ्याचशा याच्यातला काम हा ऑनगोईंग आहे, त्यामुळे डेटा फार डेफिशियंट आहे आणि होप सो की नेक्स्ट सेमिनारला आम्ही बऱ्यापैकी विथ डेटा चांगला येऊ आणि with new findings. Thank you.